एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुकमध्ये नवरात्रोत्सवानिमित्तानं नवदुर्गा जागर श्री शक्तीचा अंतर्गत प्रवरा ग्रामीण रुग्णालय आणि अश्विन ग्रामीण रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमानं महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलं गेलं. या शिबिराचं उद्घाटन जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांच्या हस्ते झालं. यावेळी स्त्रीरोग तज्ज्ञ doctor Smita Deshmukh, doctor Swati Mhaske, doctor Kulkarni, doctor Nishant Ingale, नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर तेजस्विनी मोरे यांची हजेरी होती. महिला तीनशे पासष्ट दिवस घरकाम, नोकरी तसेच व्यवसायामध्ये व्यस्त असतात. वयाच्या चाळीशीनंतर प्रत्येक महिलेनं आरोग्य तपासणी करणं आवश्यक आहे. यात रक्तदाब, हिमोग्लोबिन तपासणी, डायबिटीस तसेच पिशवीचा कॅन्सर या तपासण्या करणं आवश्यक आहे, असंही शालिनीताई विखे यांनी सांगितलं.
नवरात्रीच्या, दसऱ्याच्या आणि आगामी दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा देते. आज आपल्या या भागामध्ये आपल्या महिला भगिनींनी श्री शक्तीचा जागर या नावाखाली नवरात्रीच्या निमित्ताने महिलांसाठी जो आरोग्याचा कॅम्प घेतलेला आहे आणि ही आयडिया त्यांची मला आवडली, त्याबद्दल त्यांचा मी मनापासून आभार मानते. कारण शेवटी नवरात्र म्हटलं तर साडेतीन शक्तिपीठ, तसे एकशे एकावन्न शक्तिपीठ आपल्या भारतामध्ये आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये जे प्रामुख्याने माहूरची रेणुका देवी असेल, कोल्हापूरची अंबाबाई असेल, तुळजापूरची भवानी माता असेल, वणीची सप्तशृंगी माता असेल, असे साडेतीन शक्तिपीठ ज्यांची आपण नऊ दिवस मनोभावे पूजा करत असतो, त्यासुद्धा एक महिलाच आहे. आणि महिला असल्यामुळे त्यांनी जे कार्य केलेलं आहे देवीच्या रूपाने त्या तुमच्या आमच्यामध्ये येऊन तुम्हाला आम्हाला आशीर्वाद देत असतात. म्हणून आपण जे काही नऊ दिवस पूजा अर्चा करत असतात, निश्चितच चांगले संकल्प आपले पूर्ण होण्यासाठी देवीचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असतो. परंतु आशीर्वाद घेण्यासाठी आपलं आयुष्य, आपलं आरोग्य चांगलं असलं पाहिजे आणि आरोग्य चांगलं असण्यासाठी आपण काय केलं पाहिजे हे दोन्ही डॉक्टरने आपल्याला सांगितलेलं आहे. आपण सकाळी उठल्याबरोबर पाच वाजता उठतो, हातात झाडू घेतो, साफसफाई करतो, नंतर मग जनावर असेल तर त्याला चारा पाणी करतो, तिथली झाडझूड करतो, आंघोळ करून स्वयंपाकाची लगबग असते, मुलं शाळेत जायचे असतात, नवरा कामाला जायचा असतो आणि परत जनावरांसाठी आपल्याला चारा पाणी आणायचा असतो, घरात स्वयंपाक करायचा असतो. हे सर्व करता करता आपण आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करत असतो आणि त्याच्यामुळं आरोग्याकडे दुर्लक्ष झालं तर आपण आजारी पडत असतो. खरं तर वास्तविक पाहता दोन्ही डॉक्टरांनी सांगितले की चाळीशी नंतर कंपल्सरी आपण आपलं आरोग्य याची चेकअप झालीच पाहिजे, कारण हल्ली आता कॅन्सरचं प्रमाण फार वाढलेलं आहे. आता हे कॉमन झालेलं आहे कॅन्सरचं, कधी आपल्याला लक्षात येत नाही, लक्षात आलं तर कधी कधी फोर्थ स्टेपला तो गेलेला असतो. त्याच्यामुळं महिला भगिनींच्यासाठी आपण पुण्यावरनं आपण ते डॉक्टर्स बोलवले होते आणि प्रत्येक गावामध्ये आपण गर्भाशयाच्या कॅन्सरच्या संदर्भात सर्व महिलांच्या आरोग्याची तपासणी करण्यासाठी प्रत्येक गावामध्ये आपण कॅम्प लावलेले होते.
महिलांनी वात आणि पित्त आजार न होण्यासाठी वेळेवर जेवण करणं आवश्यक आहे. तर आठवड्यातून एकदा पूर्ण शरीराची तेलानं मालिश करणं आवश्यक आहे. आहारामध्ये दूध आणि तुपाचं प्रमाण वाढवणं गरजेचं आहे, असंही डॉक्टर स्मिता देशमुख यांनी म्हटलंय.
ते टाळण्यासाठी स्त्रीनी लवकर जेवण करणं, म्हणजे कोणाचंही वाट नाही बघायची कुटुंबाचे हे येणार आहेत किंवा कोण येणार आहे, तर आपण आपल्याला जेव्हा भूक लागेल तेव्हा जेवण करून घ्यायचं आणि लवकर झोपायचं. त्याच्यामुळे स्त्रीला वात आणि पित्तदोषाचे जे आजार आहेत तर ते होणार नाही. तर आणि ह्याच्यानंतर स्त्रीने रोज आठवड्यातनं एकदा तरी कंपल्सरी अंगाला तेल लावलं पाहिजे. आहारामध्ये दूध आणि तुपाचा वा वापर वाढवला पाहिजे. दूध आणि तूप हे ओ ओजस्कर म्हणजे रसरक्तापासून शुक्रधातूपर्यंत वाढवणारं सांगितलेलं आहे. त्याच्याबरोबरच बुद्धी पण वाढवणारं आहे. त्याच्यामुळे दूध आणि तुपाचा वापर आहारामध्ये नेहमी ठेवावा.
तर गरोदर महिलांमध्ये बेड रेस्ट हा प्रकार वाढत चाललाय. शंभर महिलांमध्ये एक किंवा दोनच महिलांना बेड रेस्ट घेण्यासाठी डॉक्टर सांगतात. मात्र हल्ली प्रत्येक महिला ही बेड रेस्ट घेताना दिसतीये, त्यामुळं बाळाची पूर्णपणे वाढ होत नाही. आवश्यक तेवढी हालचाल गरोदरपणामध्ये महिलांची होणं गरजेचं आहे, असंही डॉक्टर स्वाती म्हस्के यांनी म्हटलंय.
होतं म्हणून मी जरा स्वतःचाच आढावा घ्यायचं ठरलं. आढावा घेताना सहज लक्षात आलं की घरामध्ये सगळ्यात दुर्लक्षित असणारी कोण, तर ती माझी आई आहे. सगळ्या घरासाठी सगळीकडे दोन हात पसरून, अगदी देव सोडू नका, दैव सोडू नका, नशीब सोडू नका, हात पसरून सगळ्यांसाठी मागणारी, तिने मात्र दुपारची गोळी, बीपीची गोळी घेतली आहे का नाही हे विचारायला आम्हाला सवड नाही. आपण कितीही मोठे झालो, आपण कितीही मोठे झालो, उंची कितीही जरी वाढली तरी आईच्या कडेवर गेल्यानंतर जी काही उंची येते त्याला जगामध्ये तोड नाही. त्यामुळे एक विनंती राहील, इथे पुरुष मंडळी पण बसलेली आहेत, घरातल्या प्रत्येक स्त्रीला मी अगदी समान माना वगैरे असं अजिबात काही म्हणणार नाही, पण जी काही आहे आपली एकुलती एक बायको असेल, बहीण असेल, कोणी असेल, तिला फक्त जीव लावा आणि सांभाळा.
यावेळी प्रवरा शिक्षण संस्थेच्या संचालिका ॲडव्होकेट रोहिणी निघुते, ग्रामपंचायत सदस्य सारिका जऱ्हाड, मीना गायकवाड, पूजा रागपसरे, भारती बालोटे, पद्मश्री सांगळे, पद्मा ताजने, माधुरी ताजने, सुजाता ताजने, प्रवरा बँकेचे माजी चेअरमन अशोकराव म्हसे, संचालक अजय ब्राह्मणे, संजय गांधी, प्रवरा शिक्षण संस्थेचे संचालक भाऊसाहेब जऱ्हाड, माजी ग्रामपंचायत सदस्य विजयराव म्हसे, अभिजित म्हसे, ग्रामपंचायत सदस्य भाऊसाहेब खेमनर, अनिल कणंकर, बाळाराम सांगळे, अश्विन ग्रामीण रुग्णालयाचे दत्ता शिंदे यांची उपस्थिती होती. Vaibhav Tajne, C news Marathi, Ashvi.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.